औंढा शहरातील श्री नागनाथ मंदिराच्या पश्चिम मुख्यद्वारासमोर असलेला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला. पुतळ्याच्या भोवताली झालेल्या अतिक्रमणामुळे पुतळा दिसेनासा झाला आहे. याबाबत दखल घेऊन अतिक्रमण काढण्यासाठी कारवाई करण्याची मागणी औंढा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार हरीश गाडे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. औंढा नागनाथ येथील आठवे ज्योतिर्लिंग श्री नागनाथ देवाच्या परिसरात अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चालले. याबाबत स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही अतिक्रमण काढण्याबाबत कारवाई केली नाही. त्यातच अलीकडच्या काळात मंदिराच्या पश्चिम मुख्यद्वारासमोर असलेल्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळा परिसरात अतिक्रमण वाढत चालले आहे. तेव्हा येत्या 8 दिवसात अतिक्रमण विरोधात कारवाई न केल्यास औंढा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने अतिक्रमण काढण्याची कारवाई करण्यात येणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर शंकर हाके, हरिश्चंद्र पोले, नागेश पोले, किरण पोले, विष्णू खटके, संतोष दिंडे, अजय पोले, राजू पोले, लक्ष्मण हराळ, संतोष पोले, लखन खटके यांच्यासह धनगर समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आम्ही समाज तिथे बघून आलो. त्याच संदर्भामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. 31 मेच्या त्यांनी कृपा करून ते रांगरगोटी करून तिथला परिसर स्वच्छ करून अतिक्रमण काढावे ही नम्र विनंती. नाहीतर समाज बांधव उपोषणाचा इशारा देत उपोषणाला बसण्याची तयारीत आहेत.